<laughs> जय शिवराय आज शिवराज अभिषेक सोहळा समितीतर्फे आपण आयुर्वेदिक कॉलेज व महाविद्यालय धाराशिव येथील सरांना रुईबर रोड बेमळी रोड या रोडला सतत ऍक्सिडेंट संदर्भात भेट घेतलेली आहे मुळात विषय आपला असा आहे की कॅज्युअल्टी विभाग किंवा प्राथमिक उपचारासाठी ही या कॉलेजमध्ये काही सोय नसल्यामुळे प्रत्येक पेशंटला आपल्याला ऍक्सिडेंट झालेला असो किंवा नॉर्मली काही असो आपल्याला सिव्हिल हॉस्पिटललाच घेऊन जावं लागत आहे आपली मागणी एवढीच आहे की इमर्जन्सीसाठी हॉस्पिटलला उपलब्ध असली पाहिजे चोवीस तास कारण ॲक्सिडेंटचं प्रमाण या कॉलेजच्या अवतीभोवती भरपूर वाढलेलं आहे तर त्या संदर्भात डीन सरांची आम्ही आज बोलणं केलेलं आहे सरांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे मुख्यतः आजचे डीन आपले विना पाटील मॅडम इथे उपस्थित नसल्यामुळे स्वामी सरांची आमची चर्चा झालेली आहे तर सर गुरुवारी या संदर्भात आम्हाला अपडेट देतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही आंदोलनाचा इशाराही इथं सरांना दिलेला आहे जयशिराय